नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahaj Adhyayanमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा इतिहास विषयाचं जे पहिलं प्रकरण आहे भारतीय उपखंड आणि इतिहास, तर या प्रकरणावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, मी तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि पहिला प्रश्न आहे, इतिहास म्हणजे काय? मग इथे उत्तर लिहायचं, मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी म्हणजेच इतिहास होय. तर हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. दुसरा प्रश्न आहे, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? तर याचं उत्तर आहे, जगण्याच्या साधनांची मुबलकता जिथे असेल त्या ठिकाणी मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? तर इथे उत्तर लिहायचं, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अधिक अवलंबून राहावे लागते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? तर इथे उत्तर लिहायचं आहे, हडप्पा संस्कृती ही भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती आहे. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक 2. मात्र प्रश्न दुसऱ्याला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न 2 मध्ये आपल्याला सांगितलेले आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. आणि त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? तर इथे आपण पहिला मुद्दा लिहूयात, मानवी समाज जेथे राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर त्याचे समाज जीवन अवलंबून असते. मानवी समाजाचा आहार, वेशभूषा, घर बांधणी, व्यवसाय यांसारख्या बऱ्याच गोष्टी या त्या परिसरातील भौगोलिक परिस्थितींवर अवलंबून असतात. तर हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? तर इथे उत्तर लिहायचं आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील पुढील गोष्टी या आपल्या जगण्याची साधने असतात. हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात.
त्यानंतर आता प्रश्न क्रमांक 3, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? तर इथे लिहायचे आहे अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि भारत देश मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया या नावाने ओळखला जातो. याच भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं. आता पुढे जाऊयात. इथे प्रश्न क्रमांक 3, कारणे लिहा. आणि पहिलं आपल्याला कारण लिहायचं आहे, इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. तर इथे आपण पहिला मुद्दा लिहूयात, स्थल, काल, व्यक्ती व समाज हे इतिहासाचे 4 प्रमुख आधारस्तंभ आहेत. या 4 घटकांशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. इतिहासामधील स्थल हा घटक भूगोलाशी म्हणजेच भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. भौगोलिक परिस्थिती इतिहासावर अनेक प्रकारे परिणाम करत असते, म्हणून इतिहास आणि भूगोल यांचे अतूट नाते असते. आता आपण दुसरं कारण लिहूयात, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. तर इथे आपण लिहायचं आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. जगण्याच्या साधनांची मुबलकता जिथे असेल तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. मात्र पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे किंवा इतर कारणांमुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागते. या कारणांमुळे लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. आता आपण पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 4, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. मग बघा, आपल्याला इथे फरक स्पष्ट करायचा आहे, त्यासाठी अशा पद्धतीचे एक टेबल तयार करून घेतलं. एका कॉलममध्ये आपण लिहिलं डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन आणि दुसऱ्या कॉलममध्ये लिहायचं आहे मैदानी प्रदेशातील लोकजीवन. मग इथे पहिला फरक आपण लिहूयात, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन अधिक कष्टाचे असते. त्याचवेळी आपण मैदानी प्रदेशाच्या कॉलममध्ये लिहायचं, मैदानी प्रदेशातील लोकांचे जीवन कमी कष्टाचे असते. त्यानंतर दुसरा मुद्दा लिहूयात, डोंगराळ प्रदेशात सुपीक शेतजमिनीची उपलब्धता कमी असते. मैदानी प्रदेशात सुपीक शेतजमीन मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असते. त्यानंतर तिसरा मुद्दा लिहायचा, या प्रदेशातील लोकांना तृणधान्य आणि भाज्या कमी प्रमाणावर मिळतात. त्याचवेळी मैदानी प्रदेशाचा जो कॉलम आहे त्यामध्ये लिहायचं, मैदानी प्रदेशातील लोकांना तृणधान्ये आणि भाज्या पुरेशा मिळतात.
आता आपण चौथा मुद्दा लिहूयात. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अधिक अवलंबून राहावे लागते. तर इथे दुसऱ्या कॉलममध्ये आपण लिहायचं, मैदानी प्रदेशात लोकांना अन्नधान्य मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. तर अशा पद्धतीने आपण इथे हा फरक स्पष्ट केलेला आहे. आता आपण पुढील प्रश्नाकडे जाऊयात. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपण नकाशात पाहून द्यायची आहेत. हा नकाशा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. तर पहिला प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? बघा, भारताच्या उत्तरेकडे हिमालय पर्वतरांग आहे आणि हिंदकुश पर्वतरांग आहे. तर हेच आपण उत्तर लिहायचं. भारताच्या उत्तरेकडे हिंदकुश व हिमालय या पर्वतरांगा आहेत. त्यानंतर आता पुढील प्रश्न, भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? मग आपण पुन्हा नकाशात पाहूयात. तर बघा, भारताच्या उत्तरेकडून भारतामध्ये येणारे जे मार्ग आहेत ते कुठे आहेत? तर हा एक खैबर खिंडीचा मार्ग आहे आणि हा एक बोलन खिंडीचा मार्ग आहे. तर हे दोन मार्ग आहेत जे उत्तरेकडून येतात. मग त्याचं उत्तर आपण लिहायचं आहे, खैबर व बोलन या खिंडीतून येणारे व्यापारी मार्ग हे भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम कोठे होतो? चला याचं उत्तर देखील आपण नकाशात पाहूयात. तर बघा, ही आहे गंगा नदी, त्यानंतर ही इथून अशा पद्धतीने आली ब्रह्मपुत्रा नदी. तर या दोघांचा जो संगम होतोय तो संगम बांगलादेशामध्ये होतोय. मग त्याचं उत्तर आपण लिहायचं, बांगलादेशमध्ये गंगा ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम होतो. त्यानंतर आता चौथा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, भारताच्या पूर्वेस कोणती बेटे आहेत? तर बघा, हा भारत देश आहे आणि त्याची ही पूर्व बाजू आहे. तर पूर्व बाजूला बघा इथे अंदमान आणि निकोबार बेटे आहेत. मग हेच आपण उत्तर लिहायचं, अंदमान आणि निकोबार ही बेटे भारताच्या पूर्वेस आहेत. त्यानंतर आता पाचवा प्रश्न, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर बघा, हे आहे थरचं वाळवंट आणि हा काय आहे तर हा भारताचा पश्चिम भाग आहे. म्हणून आपण इथे उत्तर लिहायचं, भारताच्या पश्चिम दिशेला थरचे वाळवंट आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पाचवा प्रश्न झालेला आहे आणि ह्या प्रश्नासोबतच या प्रकरणाचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.